पद्मभूषण क्रांतीवीर नागनाथअण्णा नायकवडी कारखान्याचे चेअरमन व हुतात्मा उद्योग समूहाचे प्रमुख मान्य श्री वैभव काका नायकवडी यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक दिलीप सीतापे, चेअरमन, हुतात्मा किसन अहिर सहकारी साखर कारखाना कामगारांची पतसंस्था व श्री शिवाजी पाटील, वाळवा.
हुतात्मा शिक्षण व उद्योग समूहाचे मार्गदर्शक माननीय वैभवकाका नायकवडी यांच्या वाढदिवसानिमित्त अ, सिने सने सिने संगीत रजनी कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम आम्ही आयोजित केला आहे. तो कार्यक्रम अ- अतिशय सुंदर आहे. विनोदी लावण्या, इतरही गाणी व कॉमेडी असा संयुक्त कार्यक्रम हा ठेवलेला आहे आणि त्यामध्ये सिने अभिनेत्री मानसी नाईक, राधिका खुडे एक प्रसिद्ध गायिका, संजय संदीप उबाळे, तसेच राधिका पाटील, अ, परत सुरेख अशा विविध सिने अभिनेत्री व कुशल बद्रिके आणि श्रेया बुगडे या हवा येऊ दे फेममधील अ, अ- अभिनेते यांचा समावेश आहे. असा भव्य दिव्य कार्यक्रम तीन तास तीन ते तीन तासापेक्षा जास्त चालणार आहे. तरी सर्व महिला, अ, इतर लोक, अ, का- तरुण या सर्वांनी पाहण्यासारखा कार्यक्रम आहे. सहकुटुंब सहपरिवार असा हा कार्यक्रम बघण्यासारखा आहे. तरी महिला वर्गासाठी खास आम्ही अ, विशेष अशी अ, सोय केलेली आहे. बॅरिकेडिंग सहित सुरक्षित अशी सोय केलेली आहे आणि त्यामुळे महिला वर्गाने सुद्धा अ, वेळेत आपला जागा निश्चित करावी, कारण गर्दी भरपूर होणार आहे. कार्यक्रम हा खास आम्ही महिलांसाठीच तसा उपलब्ध केलेला आहे, कारण पुरुष मंडळी हा कार्यक्रम कुठेही बघू शकतात, पण आपल्या घरातील महिला हा कार्यक्रम बघू शकत नाहीत बाहेर जाऊन. त्यामुळं हा खास करून आम्ही महिला भगिनी यांच्यासाठीच कार्यक्रम खास करून केलेला आहे. तरी सर्वांनी सहकुटुंब सहपरिवार कार्यक्रम अ, येऊन आस्वाद घ्यावा असं मी सर्वांना आवाहन करत आहे. नमस्कार.